छत्रपती संभाजी महाराजांची हत्या आणि हिंदूंचा अतिशय चांगला आणि पवित्र सण गुढीपाडवा याचा काय संबंध आहे मित्रांनो, हे आज आपण ह्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. फाल्गुन महिन्याच्या अमावस्येला म्हणजेच फाल्गुन महिन्याचा शेवटचा दिवस, मराठी महिना जो फाल्गुन महिना आहे त्याचा शेवटचा दिवस, त्या अमावस्येला औरंगजेबाने अतिशय क्रूरपणे संभाजीराजे यांची हत्या केली आणि संभाजीराजे यांचं मुंडकं असं काठीवरती घेऊन संपूर्ण त्या एरियामध्ये, गावामध्ये व इतर परिसरामध्ये फिरवून संपूर्ण लोकांमध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. आणि मित्रांनो, त्याच्याच दुसऱ्या दिवशी म्हणजेच मराठी महिना पहिला चैत्र महिन्याच्या पहिल्या दिवशी पहिल्या प्रतिपदेला जो काही आपण गुढीपाडवा साजरा करतो त्या सणाला कलंक लागावा म्हणून दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीचं कृत्य करण्यात आलं. मित्रांनो, यापूर्वी आपण जाणून घेऊयात मराठी महिने किंवा मराठी हिंदू संस्कृतीनुसार कशा पद्धतीनं कालगणना केली जाते. मित्रांनो, आज शालिवाहन शक एकोणीसशे सेहेचाळीस आहे, म्हणजेच हिंदू धर्मानुसार किंवा शालिवाहन शकानुसार साधारण एकोणीसशे सेहेचाळीस वर्षे झालेली आहेत की आपण कालगणना करत आलेलो आहोत. आणि मित्रांनो, यानुसारच मराठी पहिला महिना म्हणजेच चैत्र महिना आणि चैत्र महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच प्रतिपदा जो काही सुरुवातीचा पहिला दिवस असतो त्याला आपण पाडवा म्हणून साजरा केला जातो. मित्रांनो, हा पाडवा साधारण आपण शालिवाहन शकानुसार एकोणीसशे सेहेचाळीस म्हणजे साधारण एकोणीसशे सेहेचाळीस वर्षापासून तर आपण हा पाडवा साजरा करत आहोत. म्हणजेच मराठी महिन्याचा पहिला दिवस जो असतो तो पाडवा आपण अतिशय उत्साहाने, अतिशय मांगल्य पद्धतीने साजरा करत असतो. यामध्ये इंग्रजी महिने जानेवारी, फेब्रुवारी अशा पद्धतीने चालू होतात. इंग्रजी महिन्याचा पहिला दिवस एक जानेवारी हा देखील कशा पद्धतीने साजरा होतो पूर्ण जगामध्ये हे आपण पाहिलंच आहे. पण तो हिंदू संस्कृतीनुसार जो काही पाडवा साजरा होतो तो अतिशय मंगलमय साजरा होतो. पाडव्याला जो काही आपण घोलाणा म्हणजेच लिंबाचा घोलाणा, गूळ, डाळ अशा पद्धतीचं एकत्रित मिक्सर करून आपण जे खातो ते आरोग्यासाठी अतिशय चांगलं असतं. त्याचबरोबर मंगलमय पद्धतीने आपण हा पाडवा साजरा करतो. घरामध्ये गोडधोड करून आपण हा पाडवा साजरा करतो. म्हणजेच मराठी महिन्याचा पहिला दिवस अतिशय मंगलमय, उत्साहाने आणि अतिशय शुभ पद्धतीने आपण नवीन वर्षाचं स्वागत करत असतो. मित्रांनो, औरंगजेबाने छत्रपती संभाजीराजे यांचा छळ करून अतिशय क्रूरपणे याच पाडव्याच्या आदल्या दिवशी म्हणजेच फाल्गुन महिन्याचा शेवटचा दिवस अमावस्या, त्या अमावस्याला छत्रपती संभाजीराजेंची हत्या केली व हिंदू लोकांचा हा सण कलंकित व्हावा म्हणून त्याने छत्रपती संभाजीराजेंचं मुंडकं एका काठीवरती घेऊन संपूर्ण त्या परिसरामध्ये फिरवलं आणि आपला हा सण त्याने कलंकित करण्याचं काम औरंगजेबाने केलं. तेव्हा या सणाच्या वेळी छत्रपती संभाजीराजे यांच्या मृत्यूची आठवण तर नक्कीच येणार, परंतु मित्रांनो हे विसरू नका की पाडवा सण हा आपण साजरा केला पाहिजे. पाडवा सण हा एकोणीसशे सेहेचाळीस वर्षापासून साजरा होतोय आणि जो औरंगजेबाचा मानस होता म्हणजेच हा आपला सण कलंकित करण्याचा, तर त्याचा तो जो काही मानस होता तो मानस नक्कीच सक्सेस होईल, तो त्यामध्ये यशस्वी होईल जर आपण पाडवा सण योग्य रीतीने साजरा केला नाही तर. मित्रांनो, महाराष्ट्रावर आक्रमण झाली, छत्रपती संभाजीराजे यांचं बलिदान देखील या ठिकाणी गेलं, परंतु महाराष्ट्र कधीच गारटला नाही, कधीच गोठला नाही, आपली हिंदू संस्कृती कधीच मागे पडली नाही. छत्रपती संभाजीराजे यांना मानाचा मुजरा करून त्यांचं बलिदान लक्षात ठेवून आपण पाडवा अतिशय मंगलमय पद्धतीने साजरा केलाच पाहिजे. ही निश्चितच चुकीचं आहे की छत्रपती संभाजीराजे यांच्या मृत्यूनंतर एक हास्यास्पद रीतीने पाडवा साजरा करावा किंवा तेव्हापासून हा पाडवा साजरा होतोय असं देखील सध्या म्हटलं जातंय, परंतु ते सरासर चुकीचं आहे. पाडवा कलंकित व्हावा म्हणून औरंगजेबाने हा प्रयत्न केला, परंतु आपण हिंदू लोकांनी हा पाडवा कलंकित नाही व्हायला पाहिजे. छत्रपती संभाजीराजेंचं बलिदान आपण लक्षात ठेवलं पाहिजे, त्यांचा त्याग आपण लक्षात ठेवला पाहिजे. त्यांना एक विनम्र अभिवादन करून पाडवा साजरा करून नवीन वर्षाचं स्वागत आपण केलंच पाहिजे. त्याचबरोबर धर्मवीर संभाजीराजे यांना देखील आपण त्या दिवशी नक्कीच पूजलं पाहिजे, त्यांचं बलिदान नक्कीच आपण लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.